मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आंधळी गावचे लोकनियुक्त आणि आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांना दैनिक पुढारीचा सरपंच सन्मान पुरस्कार 2025 हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सरपंच दादासाहेब काळे यांनी आपल्या सरपंच कारकिर्दीमध्ये गावात केलेल्या उल्लेखनीय कार्याची तसेच विविध विकास कामांची दखल घेऊन त्यांना ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक कल्याण मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. नवी दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये अतिथी म्हणून मान तालुक्यातील आंधळी गावचे सरपंच दादासाहेब कांबळे यांना निमंत्रित करण्यात आले होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामधील सरपंच दादासाहेब काळे यांनी विविध उपक्रम राबवत आदर्श आणि उपक्रमशील ग्रामपंचायत बनवली आहे. त्यांच्या संकल्पनेतून आंधळी गावातील पुढची पिढी सजग, सक्षम आणि सज्ञान बनवण्याच्या दृष्टीने गावातील सर्व शाळांमध्ये दर शनिवारी विना दप्तर शाळा हा अनोखा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर सरपंच यांनी शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सहकार, कृषी, वैद्यकीय, महिला बचत गट इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सरपंच दादासाहेब काळे यांना तालुका, जिल्हा स्तर, राज्यस्तरीय पुरस्कार, त्याचबरोबर देशपातळीवर अनेक पुरस्कार मिळाले आहेत. सरपंच दादासाहेब काळे यांनी दैनिक पुढारीच्या सरपंच सन्मान या वृत्तमालिकेत सहभागी घेतला होता. सरपंच काळे गावासाठी निर्माण केलेल्या सुविधा आणि जनतेसाठी केलेली विकासकामे लक्षात घेता दैनिक पुढारी यांनी सरपंच सन्मान पुरस्कार जाहीर केला आहे. पुढारी सरपंच सन्मान सोहळा बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता hotel lemon tree, city centre, Connaught road, आयकर भवन शेजारी, साधू वासवानी चौकाजवळ, पुणे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्याचे मुख्य अतिथी तसेच मार्गदर्शक ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे आणि क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक कल्याण मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दत्तात्रय भरणे, दैनिक पुढारी सातारा आवृत्तीचे निवासी संपादक हरीश पाटणे, सातारा आवृत्तीचे ब्युरो मॅनेजर जीवनधर चव्हाण, सातारा आवृत्तीचे मार्केटिंग मॅनेजर मिलिंद भेडसगावकर, पत्रकार प्रतिनिधी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.